अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा हा भारतातील एकमेव पुतळा कोपरगाव शहरात उभारण्यात आला असून या पुतळ्याचे अनावरण सोहळा मोठ्या स्वरूपात व्हावा अशी मागणी तालुक्यातील सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमींची होती. परंतु काही दिवसांपूर्वी एका पत्रकार परिषदेत लोकार्पण सोहळा येत्या 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता होणार असल्याचे घोषित केले होते. त्याप्रमाणे पालिका प्रशासनामार्फत लोकार्पण सोहळ्याची पत्रिका छापून तयारी देखील करण्यात आली होती. परंतु सदरच्या कार्यक्रमाला सत्यशोधक लहुजी क्रांती सेना जिल्हा अध्यक्ष फकिरा चंदनशिव यांनी विरोध दर्शवत दिनांक 5 ऑक्टोबर रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांची प्रमुख मागणी लक्षात घेता होणाऱ्या कार्यक्रमाला पालिकेमार्फत स्थगिती देण्यात आली. काल दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी नगरपालिकेकडून त्या संदर्भातील पत्रक उपोषणकर्त्यांना देऊन त्यांच्या मागणीची पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेण्यात आले.
आता त्यांनी सांगितलं आहे आम्हाला की आता आम्ही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आणून लोकार्पण सोहळा करू व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितच आम्ही सगळ्या काही गोष्टी करू आणि समाजाच्या एका विचाराने करू. त्यांनी असं लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि येत्या काळात मुख्यमंत्री कोणताही असू किंवा उपमुख्यमंत्री कुठलाही असू, ते त्यांच्या हस्ती लोकार्पण सोहळा करणार आणि मुख्यमंत्रीच्याच हस्ती लोकार्पण सोहळा होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या लोकार्पण सोहळ्यासाठी सचिन भाऊ साठे यांनाही आम्ही बोलवणार, असं नाही इतर कोणी काय सांगल, कोणी काय बोलल. आता कसं आहे, एखाद्या आता ते राजकीय लेवलचे लोक आहे, ते आता समाजात वाद लावायचा प्रयत्न करते, परंतु मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे. माझी संघटना सामाजिक आहे आणि मी सामाजिक संघटनेच्या माध्यमातूनच करतोय काम. हो, आज मी व माझे संघटन आज नगरपालिकेच्या वतीनं आणि आमच्या समाज बांधवाच्या हस्ते मी उपोषण सोडतोय. देखील समाज बांधवही आमचा कुठल्या पक्षाचा नाही आहे, त्यांच्या हस्ते मी उपोषण सोडतोय.